हॅलो, नमस्कार, मी दर्शना. आपलं यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आठ मार्चला आपला जागतिक महिला दिन असतो, तर महिला दिन सप्ताह आपण साजरा करतोय. तर एका ठिकाणी त्याच्यासाठी मी निघालेली आहे. महिला दिनाचे तिथे खूप छान छान असे कार्यक्रम आहेत, तर चला आपण तिथे जाऊया आणि काय काय कार्यक्रम आहे ते तिथे गेल्यानंतरच आपल्याला समजेल. तर चला निघूया आता.
तर चला, महिला दिनाच्या कार्यक्रमाला आलेलो आहे. छोटेखानी हा कार्यक्रम आहे, पण नाही नाही म्हणता बऱ्यापैकी महिला या कार्यक्रमाला आलेल्या आहेत.
दारुड्या नवरा बाई, दारुडा नवरा बाई, रडवी तो ठाई ठाई, रडवी तो ठाई ठाई.
मला असं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये खूप व्यक्ती असतात आणि आपण त्यांना वेळेवर हवे त्या म्हणजे thank you आणि सॉरी हे वेळेवर म्हणणं गरजेचं आहे. की आई आई पत्र लिहिण्यास कारण की कारण लहानपणी मी आजारी पडल्यामुळे तुला कित्येक रात्री झोप नसेल, कधीच तुला आराम करत नसशील. रात्रीचं जागरण व दिवसभराची कामं याचा समतोल साधताना तुझे किती दमछाक होत असेल याचा विचार जरी मनात आला तरी थक्क व्हायला होतं. हाताच्या फोडापेक्षाही जास्त जपलंस मला, आम्हा मुलांचं छान संगोपन केलंस आणि त्यासाठी thank you आई.
स्त्रीचा जन्म तीन वेळा होतो. एक म्हणजे मातेच्या गर्भातून, दुसरा म्हणजे ती स्वतः आई होते, तिसरा म्हणजे ती आई बनण्यास सक्षम होते. स्त्री म्हणजे एक घराचा कणा आहे. स्त्री म्हणजे कौशल्य लेख आहे. स्त्री म्हणजे प्रावीण्य आहे. स्त्री म्हणजे आदिमायेचं रूप आहे. स्त्री म्हणजे चंडिकेचं रूप आहे. अशा सर्व मातांना मी मानाचा मुजरा.
आपल्या आपलीच एक आहे. मग पहिल्यांदाच असं काहीतरी स्टेजवर मी बोलत आहे, कधीही बोललेले नाही, त्यामुळं थोडी भीती वाटते, समजून घ्या. मी इथं बनवलेली आहे खमंग काकडी आणि हे स्वयंपाकाचं सगळ्यांना माहिती आहे, आपली मुलं खात नाहीत घरात, त्यातनंच आपल्याला आवड ही निर्माण होते, तशीच ही आवड निर्माण झालेली आहे. ह्यात आता आपण काकडी, आता तर उष्णता खूप आहे आपल्याकडं.
खरंच मुली किती जीव लावतात आई वडिलांवर आणि बघू बघू पर्यंत मोठ्या पण होतात. काय नव्हे, हिच्याशिवाय तर माझं पान पण हलत नाही. तरी म्हणते कशी, चल मम्मी मी जेवण बनवते. काय नव्हेच बाई. हो आलेस काय मग?
तुझी शाळेत खूप आठवण येत होती.
आपण पहाटे उठतो आणि आई दुपारी, असं कधी झालंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट कधी वाढलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट कधी वाढलंय? बरं तुम्ही सांगा, बरं तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? बरं तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? बरं तुम्ही सांगा, तुमच्या आईचा फेवरेट कलर कोणता? अहो तुम्ही सांगा, तुमच्या आईचा फेवरेट कलर कोणता?
देवाला मी आज निवांत पाहिलं आणि लगेच एक फूल वाहिलं. देवानं हसून म्हटलं, मागा काय जे मनात साठलं. देवा, मला नको काही कोऱ्या कागदावर सही. एक मिनिट, एक मिनिट, विचारलेच आहेस तर म्हणून मागते, एक छानशी मैत्रीण दे. हवे तर अजून एखादं फूल घे. दिसायला छान नसले तरी चालेल, पण बोलायला छान असायला हवे. डोळे सुंदर नसले तरी चालेल, पण नजरेतून बोलणारी हवी. केस लांब नसले तरी चालेल, पण सोबत लांब चालणारी हवी. माझ्या प्रत्येक दुःखात रडली नाही तरी चालेल, पण माझ्या सुखात थोडे हसणारी हवी. यातले काहीही कमी असेल तरी चालेल, फक्त एक छानशी मैत्रीण मैत्रीण हवी.
आयुष्य हे सुखदुःखांच्या अनुभवाने लिहिलेले एक पुस्तक आणि त्या पुस्तकावरील सुंदर मुखपृष्ठ म्हणजे आई आणि बाबा. अंधाऱ्या रात्री खडकाळ रस्त्यावर अचानक वाटेवर लागलेले दिवे म्हणजे आई बाबा. जन्म झाल्यावर रडण्याआधी जन्म झाल्यावर रडण्याआधी हृदयाचे पडलेले जन्म झाल्यावर रडण्याआधी हृदयाचे पडलेले दोन ठोके म्हणजे आई बाबा. धन्यवाद.
आई.
अरे वा, आलीस तू?
हो, छान. शाळेत सरांनी ना आम्हाला ना मुलगी आणि आई तिच्या तिच्याविषयी माहिती व नातं लिहायला सांगितलं.
म्हणजे नात्याबद्दल माहिती लिहायला सांगितले काय? मग तुला माहिती लिहायची आहे ती? मग मी एक कविता तुला म्हणून दाखवते, चालेल का? जुनं झालं घर दार, झोपा राहिला पडून, अंगणातली चिमणी बघा चालली. लेकी बाईच जगन, बाहुलीचा खेळ सारा. लेकी बाईच जगन, बाहुलीचा खेळ सारा. एक जळणारी वात उजाडते दोन घरात.
आतल्या आत दुखतोय एक आवाज स्त्रीचा, जबाबदारीने घोट घेतला तिच्या स्वतंत्र मनाचा. तू मुलगी आहेस असं निवांत बसून राहू नकोस, मोठ्यांना उलट उत्तर करू नको, असे कपडे तू घालू नको, केस फार कमी करू नको, कोणाचं मन मोडू नको, अशी एक ना अनेक बंधनं जन्मापासून मुलींवर लादली जातात. ओवी सादर करणार आहे. दिली माझी ओवी ग सर्व महिला भगिनींना,
पहिली माझी ओवी ग सर्व महिला भगिनींना.
सर्व महिला भगिनींना अन मुलींच्या शिक्षणाला.
सर्व महिला भगिनींना आणि मुलींच्या शिक्षणाला.
जिजाऊ बोलते. माझ्या उदरी जन्म घेतलेल्या शिवबाला लहानपणापासूनच संस्कार, शिस्त आणि स्वाभिमानाचे धडे दिले, म्हणून तो सिंह बनला, मराठी मुलखाचा राजा बनला. आणि आज आणि आज च्या भारतातल्या मुलांना कसले संस्कार दिले? स्वाभिमान, नीतिमत्ता सगळे हरवले. भ्रष्टाचार घराघरात शिरला. आईच्या ममतेला पैशाने विकत घेतलं जात आहे. आजच्या स्त्रियांनो, लक्षात ठेवा, तुमच्यासाठी नाही तर तुमच्या लेकरांसाठी उठा.
जिजामाता सांगतात, प्रत्येक स्त्रीमध्ये मी आहे, मी तुमच्या बरोबर नाही तर मी तुमच्यात आहे. उठा जागे व्हा, उठा जागे व्हा, येते मी. मॅडम
च्या साईडला आलेलं आहे. आतमधला कार्यक्रम हॉलमधला संपला आणि इथे गेम खेळायचा आहे. हे बघा, गेमसाठी इथे महिलांच्या पाच टीम केलेल्या आहेत. तर बघूया मॅडम काय गेम खेळायला सांगतायत ते.
मला इथे सहा जण लागणार आहेत. किती जण? सहा. सहा.
मला आधी भरायला.
बघा आता काय आहे, हा बॉक्स आहे, दिसतोय सगळ्यांना? तुम्हाला पण दिसतोय? याच्यामध्ये जादूच्या चिठ्ठ्या आहेत. काय आहे? जादूच्या चिठ्ठ्या. कारण हे सगळे व्यक्तिमत्व आता बदलणार आहे. आता ह्या चिठ्ठीमध्ये एक एक चिठ्ठी त्यांनी उचलायची आहे आणि त्या चिठ्ठीमध्ये जे काही आहे याला नाव दिलेलं आहे चेंज the voice. काय नाव आहे गेमचं?
Change the voice.
आवाज मोठा.
या चेहऱ्याने तुमची झोप नाही उडवली तर माझं नाव माऊली नाव नाही सांगणार.
नेक्स्ट.
मेवणे मेवणे मेवण्यांची पाहुणे.
कोणी घर देता का घर? एका तुफानाला कोणी घर देता का घर?
काय मराठीत सांगितलेला कळत नाही गो, मग काय इंग्लिश मध्ये सांगू काय गो?
रिश्ते में रिश्ते में हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है मेरा शहंशाह.
राग वाटलाच नाही मॅडम. रिश्ते में रिश्ते में हम तेरे बाप लगते हैं, नाम है शहंशाह.
अभी तर हाय.
या ना एकदा, एकदा.
एकदा एकदा.
मी म्हटले ना,
रिक्षे में हम तेरा बाप लगते लेकिन शहंशाह.
राग राग.
फिर एक बार.
एखादी व्यक्ती आठवली.
भाऊजी समोर बघ असं, भाऊजी समोर बघ, मग रागव.
नाही जमणार. वसंती, इन कुत्ते के सामने मत नाचो. टीम मधून पुढचं कोण कोण येतंय? दोन दोन व्यक्ती पाहिजेत आपल्याला.
क्लिअरिटी नाही माझ्या ह्याचं संपलं.
बोलते मॅडम, तुम्ही करताय. शिरपूर, नागपूर, कानपूर, कानपूर, शिरपूर, नागपूर, कंबर. तिथेच थांबायचंय तुम्ही. कानपूर, नागपूर, शिरपूर, कानपूर, नागपूर, शिरपूर, कानपूर, कंबरपूर.
चला.
कानपूरवाले फक्त थांबणार. कानपूरवाले थांबणार. कानपूरवाले कंबरपूर.
आउट.
आता तळ्यात मळ्यात करूया. चला, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात. चला चला चला, लवकर आउट करायचं चाललंय.
म्हणूनच चाललंय सगळं.
म्हणून चाललंय सगळं, जरा समजून घ्या. चला इकडे. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. संख्या म्हणणार तुम्ही, तुमचा पंच करायचा. एक,
एक जागेवरती.
दोन, दोघा दोघांनी दोन, पाच.
अरे असं का?
दोन. चला मध्ये या. एक, तिघ आउट.
हा, हे असं एक म्हणायचंच नाही.
दोन, एक, दोन, एक, तीन. चालेल, टाळ्या.
नाचा.
महिला दिन साजरा करा किंवा काही करा, न चुकता वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस हे काम आपण करतच असतो. अगदी आजारी असो, किती घाई गडबड असो, काही असो, पण तीनशे पासष्ट दिवस मात्र आपलं हे काम चालूच असतंय. तर चला, आल्या आल्या जेवण बनवायला घेतलेलं आहे. जरा बाहेर जायचं होतं पण साडी तशीच ठेवलेली आहे. जेवण अगोदर बनवते आणि मग शर्विलला खायचा आहे फणस. मग फणस फोडणार आहे. ह्या वर्षीचा आपला पहिला फणस आहे हा. तर चला, वेळ झाल्यामुळे बाहेर जाणं कॅन्सल केलेलं आहे. आता फणस खूप पिकलेला आहे, बारका फणस आहे. शर्विलला फणस खायची खूप घाई झाली, त्याला फणसाचे गरे काढून देते.
कार्यक्रमातून आले, जेवण वगैरे बनवलं आणि आता त्याला फणस हवा झाला म्हणून हे फणसाचे आता लागलेले मी गरे काढून द्यायला. ह्या वर्षीचा पहिला फणस आपला हा बारका आहे खरं तर. हा एकाने भाजीसाठी आणला होता, पण पिकलाय म्हणून त्यांनी मला दिलेला आहे तो. घे.
दे अजून दे. अगं अशी काय अशी काय अशी काय.
थांब तरी, थांब तरी, किती गडबड. हा बारका आहे.
तर चला, हा फणस आम्ही एन्जॉय करतो. त्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि जाता आता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.